भारतीय डाक विभागात एकवीस हजार चारशे तेरा जागांसाठी महाभरती, पात्रता फक्त दहावी पास. भारतीय डाक विभागामार्फत भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. त्यानुसार पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीन मार्च दोन हजार पंचवीस आहे. एकूण रिक्त जागा एकवीस हजार चारशे तेरा. रिक्त पदांचे नाव G D C branch postmaster, G D C assistant branch master, डाकसेवक. शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, संगणकाचे ज्ञान आणि सायकलिंगचे ज्ञान. निवड पद्धत: अर्जदारांना सिस्टीम जनरेटेड मेरिट लिस्टच्या आधारे नियुक्तीसाठी शॉर्टलिस्ट केले जाईल. मान्यताप्राप्त बोर्डाच्या दहावीच्या माध्यमिक शालेय परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे ग्रेड्स गुणांचे गुणांमध्ये रूपांतर आणि एकूण टक्केवारी चार दशांश अचूकतेच्या आधारे गुणवत्ता यादी तयार केली जाईल. ज्या अर्जदारांना दहावीच्या माध्यमिक शालेय परीक्षेच्या गुणपत्रिकेत प्रत्येक विषयात नमूद केलेले गुण आणि ग्रेड गुण दोन्ही असतील, त्यांच्या गुणांची गणना मिळवलेले गुण विचारात घेऊन केली जाईल. जर कोणताही अर्जदार गुणाऐवजी ग्रेड गुणांसह अर्ज करत असेल तर त्याचा अर्ज रद्द करण्यात पात्र असेल. तथापि जर कोणीही विशिष्ट विषयांसाठी गुणपत्रिकेत फक्त ग्रेड नमूद केले असतील तर त्या विषयासाठी ग्रेड नमूद करता येतील आणि उमे उमेदवारांनी ते गुणांमध्ये रूपांतर करून करण्याची आवश्यकता नाही. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख तीन मार्च दोन हजार पंचवीस. अर्ज एडिट करण्याची तारीख सहा ते आठ मार्च दोन हजार पंचवीस. अधिकृत संकेतस्थळ W W W dot India post dot government dot in.